अनैतिक संबंधाचा राग मनात धरून मुरुड हद्दीतील कर्कटा येथे एकाचा खून, नातेवाईकांचा प्रेत उचलण्यास नकार. लातूर दिनांक 31 मार्च. मुरुड पोलीस स्टेशन हद्दीतील कर्कटा या गावात अनैतिक संबंधाचा राग मनात धरून 5 जणांनी नियोजित कट रचून ऊस तोडायच्या कोयत्याने एकाचा निर्घृण खून केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. दरम्यान आरोपी मयताच्या नातेवाईकासमोरच गाडीवरून बसून पसार झाल्यामुळे नातेवाईकांनी आरोपीला अटक केल्याशिवाय प्रेत घटनास्थळावरून उचलू देणार नाही अशी भूमिका घेतली होती. कर्कटा येथील विवाहित पुरुषाचे आरोपी महिलेशी अनैतिक संबंध उघड झाल्यामुळे दोघांनाही नातेवाईकांनी समजावून सांगत विभक्त केले होते. पण आरोपी महिलेच्या नातेवाईकांनी त्याचा राग मनात धरत मयत शरद प्रल्हाद इंगळे वय 40 राहणार कर्कटा याला कामावर एकट्यात गाठून संगनमताने कट रचून ऊस तोडायच्या धारदार कोयत्याने शरीरावर सपासप वार केल्यामुळे शरद इंगळे याचा जागीच मृत्यू झाला. तर हा गोंधळ पाहून जवळच असलेले नातेवाईक घटनास्थळावर धावत आले तेव्हा आरोपी रोहन बाळासाहेब शिंदे, रोहित बाळासाहेब शिंदे, बाळासाहेब भरत शिंदे, गणेश भरत शिंदे सर्व राहणार कर्कटा हे घटनास्थळावरून पसार झाले. सदरील घटना 30 मार्च रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या दरम्यान घडली असून नातेवाईकांनी मयत शरद इंगळे याचा मृतदेह घटनास्थळावरून आरोपी अटक करा या मागणीसाठी उचलू दिला नाही. पोलिसांनी मध्यस्थी करून समजूत काढत मृतदेह मुरुड येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवले असून दिनांक 30 मार्च रोजी रात्री 23:09 गुन्हा रजिस्टर क्रमांक 101/2025 भारतीय न्यायसंहिता 101 61(2) 3(5) याप्रमाणे गुन्हा नोंदवला असून आरोपीच्या शोधात पथके रवाना केली आहेत अशी माहिती मुरुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक उजागरे यांनी दिली आहे. घटनास्थळावर आरोपीचा काका घटना पाहण्यासाठी आला असता जमा झालेला जमाव त्याच्या अंगावर पडून मारत होता. दरम्यान पोलीस अंमलदार केशव अभिमन्यू सूर्यवंशी व बाबासाहेब खोपे घटनास्थळी दाखल झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला अशी माहिती मुरुड पोलिसांनी दिली आहे. काय झालं होतं नेमकं, कशामुळे झालं हे सगळं?
नेमकं काय, सकाळी 9 वाजता गेलते जेवण करून, पुन्हा परत आले जेवायला 2-2:30 वाजता, पुन्हा आणि गेले कामाला, परत 2 खेपा भरून येतो म्हणले गेले. ही दोन भाऊ माझे ते शेतात काम करायला, ते तिकडून आरडाओरडण्याचा आवाज यायला म्हणून ही मागं पळायले, मी बी पळाले ह्यांच्या मागं, काय झालंय की म्हणून. तिथं गेल्याच्या नंतर ह्यांनी तर मारलेलंच होतं. ते तेवढे माणसं सगळे गाडीवर बसून आमच्याकडे बघत बघत पळत गाडीवर गेले.
किती लेकरं आहेत आपल्याला? ह्याच्या आधी काय वाद झाला होता का?
ते ह्यांनी मिटवलं की माणसानी, थोड्या किरकिऱ्या झालत्या तर घरात बसून मिटविल. तर 3 मुलं आहेत.
मी नवनाथ बाबुराव इंगळे. माझा भाऊ सकाळी 9 वाजता कामावर गेला होता. नंतर दुपारी जेवण करायला 2:30 वाजता घरी आला. 2:30 वाजता जेवण करून कामावर गेला. 3 वाजता कामाला गेला. 3:30च्या दरम्यान आमच्या शेत त्या खडी मिशनच्या जवळ आहेत. खडी मिशनवर कामाला गेला होता आमचा भाऊ. तिथंच आमचे शेतं जवळ आहेत. तरी आम्हाला तिथं आरडण्याचा आवाज यायला, म्हणून मी व माझा मोठा भाऊ गोविंद प्रल्हाद इंगळे आम्ही खडी मिशनकडे पळालो. तर आमच्या भावाला मारायलेले तिथे आम्हाला चार आरोपी आमच्या भावाला मारीत होते. एक जण कोयत्याने मारीत होता. आम्ही तिथे गेल्याबरोबर ती सोनट्या बाळू शिंदे, बाळू भारत शिंदे, रोहित बाळू शिंदे आणि गणेश भारत शिंदे हे चार आरोपी आम्हाला बघितलं की पळून गेले.
काय कारण होतं मारण्याचं?
आमच्या भावाचे आणि त्या बाळू भारत शिंदे यांच्या बायकोचे थोडे अनैतिक संबंध होते, पण आम्ही 2 महिन्याखाली घरगुती मिटवून घेतले होते. तरी पण त्यांना आम्ही सांगितलं होतं की आता मिटलं आहे, तरी पण त्यांच्या मनात त्यांनी राग धरून ती शेवट आमच्या भावाचा त्यांनी काटा काढला.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.